श्री क्षेत्र ज्योतिबा यांच्या यात्रेनिमित्त कोल्हापूर जिल्हा महसूल प्रशासन व कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रशासन यांच्या वतीने उत्कृष्ट असे नियोजन झाले. यामुळे ग्रामस्थ, भाविक व प्रशासकीय अधिकारी यांच्यामध्ये समाधानाचे वातावरण. कोल्हापूरचे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे, कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित, प्रांत अधिकारी समीर शिंगटे यांनी स्वतः परिस्थितीवर लक्ष ठेवून तसेच अप्पर पोलीस अधीक्षक नितीश खाटमोटे पाटील साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक तथा होमगार्ड जिल्हा समादेशक धीरज कुमार साहेब व कोल्हापूर शहर वाहतूक पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली श्री ज्योतिबा देवाची यात्रा आठ ते नऊ लाख भाविक भक्तांच्या तसेच पोलीस, होमगार्ड व स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत पार पडली. याबद्दल सर्वांचे आभार. जास्त करून वाहतूक नियोजन अतिशय सुरेख व शिस्तबद्ध करण्यात आले. त्याबद्दल नंदकुमार मोरे साहेबांचे व त्यांना सहकार्य केलेले वाहतूक विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी, पोलीस विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी, होमगार्ड विभागाचे सर्व अधिकारी, होमगार्ड त्रिवार अभिनंदन. पापालाल संधी समादेशक अधिकारी, हातकणंगले तालुका होमगार्ड पथक. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत मुख्य संपादक संतोष लांडे.